अण्णाभाऊ हे केवळ एक साहित्यिक नव्हते, तर ते क्रांतिकारी विचारांचे धगधगते रूप होते. त्यांची त्यांनी आपल्या लेखणीतून आणि विचारातून प्रत्यक्षात अस्तित्वात असलेल्या शोषणाधिष्ठित समाजव्यवस्थेवर आणि भांडवली सत्तेवर तीव्र प्रहार केले. त्यांची कविता, कथा आणि साहित्य केवळ कल्पना विलास नव्हता, तर ती व्यवस्थेचे निर्भीड भाष्य होतं. ज्या काळात साहित्य निर्मिती ही उच्चभ्रू समाजाचा खास अधिकार समजला जात होता आणि केवळ त्यांच्या आयुष्याचे चित्रणच साहित्य म्हणून मान्य होत होते, त्या काळात अण्णाभाऊंनी कामगार, कष्टकरी, शोषित, दलित आणि महिलांच्या व्यथा, वेदना आणि त्यांचे दैनंदिन वास्तवता आपल्या सशक्त लेखणीतून सादर केली.